ज्या मराठा आरक्षण विधेयकाची सगळीकडे चर्चा होती ते विधेयक आज विधिमंडळात सादर करण्यात आलं. दोन्ही सभागृहात मराठा समाजाला स्वतंत्र प्रवर्गातील 10% आरक्षण देण्याचं हे विधेयक पारित करण्यात आलंय. त्यामुळे राज्यपालांची सही झाल्यानंतर त्याचं आता कायद्यात रूपांतर होणार आहे. राज्य मागासवर्ग आयोगानं 1 कोटी 58 लाखांपेक्षा जास्त कुटुंबांचं सर्वेक्षण करून डेटा गोळा करून अहवाल तयार केला होता. त्या अहवालाच्या आधारावरतीच हे आरक्षण मराठ्यांना देण्यात आलंय. पण मराठा आरक्षणाचं विधेयक मंजूर झाल्यानंतर असंख्य प्रश्न लोकांकडून आम्हाला विचारले जात आहेत. म्हणजे हे आरक्षण कधी लागू होणार, कुठे कुठे लागू होणार, EWS आरक्षणाचं नेमकं काय होणार, कुणबी नोंदी मिळाल्यानंतर मराठा आरक्षणाचा फायदा घेता येतो का, राजकीय आरक्षणाचं काय, कंत्राटी भरतीचं काय, असे एक ना अनेक प्रश्न. अशाच तुम्हाला पडलेल्या 10 प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओतनं पाहूयात. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. यातला पहिला प्रश्न, मराठ्यांना मिळालेलं 10% आरक्षण कधी लागू होणार आहे? तर महाराष्ट्र सरकारनं मराठा आरक्षणासाठी जो कायदा पारित केलाय त्या कायद्याला Maharashtra State Reservation for Socially and Educationally Backward Class Act 2024 असं नाव देण्यात आले. राज्य सरकारनं याबाबत राजपत्र काढलं त्या तारखेपासून हा कायदा लागू होणार आहे. आता कायदा पारित झाल्यामुळं सरकार कधीही याबाबतचं राजपत्र काढू शकतं. त्यामुळे या शैक्षणिक वर्षात हे आरक्षण लागू होऊ शकतं. दुसरा प्रश्न, हे आरक्षण कुठे कुठे लागू असणार आहे? मराठा समाजाला मिळालेलं आरक्षण राज्य सरकारद्वारे चालवल्या जाणाऱ्या सर्व सरकारी महाविद्यालयात, विद्यापीठ, सरकारी अनुदानित विना अनुदानित कॉलेजेस, खासगी विद्यापीठ अशा सर्व ठिकाणी लागू असणार आहे. इथं लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे फक्त राज्य सरकारच्या अधिकारातील शैक्षणिक संस्थांमध्ये हे आरक्षण लागू असणार आहे. केंद्र सरकारच्या संस्थांमध्ये हे आरक्षण लागू असणार नाही. म्हणजे IIT, IIM, AIIMS यांसारख्या संस्थांमध्ये आरक्षण लागू असणार नाहीये. सरकार भागीदार असलेल्या सहकारी संस्थांमध्ये सुद्धा हे आरक्षण लागू असणार आहे. राज्याच्या सगळ्या संस्थांमध्ये, नोकऱ्यांमध्ये सुद्धा हे आरक्षण लागू असणार आहे. MPSC मार्फत भरल्या जाणाऱ्या पदांसाठी सुद्धा हे आरक्षण असणार आहे. आता यातला तिसरा प्रश्न, या आरक्षणाचा OBC, SC किंवा ST आरक्षणावर काय परिणाम होणार? मराठा आरक्षणासंदर्भातल्या कायद्यातल्या कलम 4(4 नुसार कायद्यामुळे SC, ST, OBC, विमुक्त जाती, विमुक्त जमाती यांच्या आरक्षणावर कोणताही परिणाम होणार नसल्याचं कायद्यामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलंय. आता येतो चौथा प्रश्न, मराठा समाजाला 10% आरक्षण दिल्यामुळं EWS आरक्षणाचं काय होणार आहे? तर केंद्र सरकारने 2019 साली इकॉनॉमिकली वीकर सेक्शनला आरक्षण दिलं होतं. हे आरक्षण खुल्या प्रवर्गातल्या म्हणजेच ओपन मधल्या लोकांसाठी आहे. आरक्षणाला 8 लाखाची क्रिमिलियरची मर्यादा आहे. खुल्या प्रवर्गातील लोक ज्यांना कोणत्याही आरक्षणाचा लाभ मिळालेला नाहीये तेच या आरक्षणासाठी पात्र असतात. मात्र राज्य सरकारनं दिलेलं आरक्षण हे राज्य पातळीवर आहे आणि मराठा समाजाला केंद्रीय पातळीवर आरक्षण मिळवण्यासाठी दुसरा कोणताही मार्ग नाहीये. त्यामुळे आता कोणी मराठा आरक्षणाचा लाभ घेत असेल तर त्याला EWSच्या आरक्षणाचा लाभ मिळणार नाही. थोडक्यात काय, तर कोणत्याही एकाच आरक्षणाचा लाभ हा घेता येऊ शकतो.
पाचवा प्रश्न, ज्या मराठ्यांना कुणबी आरक्षणाचा लाभ मिळतोय त्यांना या 10% आरक्षणाचा लाभ मिळेल का? तर महाराष्ट्रात कुणबी मराठा आणि मराठा कुणबी समाजातल्या लोकांना ओबीसी अंतर्गत आरक्षण आहे. त्याचप्रमाणे मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळावं अशी मागणी मनोज जरांगे पाटलांनी केली होती. पण आता जे मराठे कुणबी आरक्षणाचा लाभ घेतात त्यांना स्वतंत्र आरक्षणाचा म्हणजेच आताच्या 10% आरक्षणाचा फायदा घेता येणार नाहीये. सहावा प्रश्न आहे तो म्हणजे जरांगेंच्या मागणीवरून ज्या सगळे सोयऱ्यांची अधिसूचना सरकारकडून काढण्यात आली होती त्याचं काय झालं, पुढे काय होणार आहे? तर सगळे सोयरे शब्दाची अधिसूचना राज्य सरकारनं 27 जानेवारीला काढली होती. त्यानंतर या अधिसूचनेवर हरकती नोंदवण्यासाठी सरकारनं 16 फेब्रुवारीची अंतिम तारीख दिली होती. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी विधानसभेत याबाबत भाष्य केलंय. सगळे सोयरेच्या अधिसूचनेवर लोकांनी 6 लाख हरकती पाठवल्यात अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. त्यानुसार या अधिसूचनेवर काम करण्यासाठी काही काळ लागेल अशी माहिती सुद्धा मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. त्यामुळे येत्या काळात कदाचित अर्थसंकल्पीय अधिवेशनात हा मुद्दा चर्चेला येऊ शकतो असा अंदाज मानला जातोय. सातवा प्रश्न, 2018 सालच्या कायद्याबद्दल सरकारने कोर्टामध्ये जी क्युरेटिव्ह पिटिशन दाखल केली होती त्याचं आता काय होणार? तर सरकारने हा कायदा करत असताना शेवटच्या कलमामध्ये आधीचा कायदा रद्द करण्यात येतोय असं सांगितलंय. त्यामुळे त्या कायद्याच्या समर्थनार्थ कोर्टामध्ये दाखल असलेली क्युरेटिव्ह पिटिशन सुद्धा आता बाद होईल. आठवा प्रश्न, मराठा समाजाला आता राजकीय आरक्षण मिळालंय का? तर नाही. ओबीसीतून आरक्षणाची जरांगेंची जी मागणी होती त्यामुळे मराठा समाजाला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये राजकीय आरक्षणात फायदा होईल असं बोललं जात होतं. पण आता मिळालेल्या 10% स्वतंत्र आरक्षणात मराठा समाजाला कोणत्याही प्रकारचं राजकीय आरक्षण मिळालेलं नाहीये. राज्यातील त्यांच्या संख्याबळानुसार या समाजाला पुरेसं प्रतिनिधित्व मिळत असल्यामुळे या समाजाला राजकीय क्षेत्रात आरक्षण देण्याची गरज नाहीये असं राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालात म्हटलंय. त्यामुळेच मराठा समाजाला आता राजकीय आरक्षण मिळालेलं नाहीये. नववा प्रश्न, कंत्राटी भरतीत आरक्षण हे लागू होणार आहे का? सरकार सध्या सरकारी नोकरांच्या पगार आणि पेन्शनवरती होणारा खर्च टाळण्यासाठी परमनंट भरती न करता कंत्राटी भरतीवरती भर देत आहे. अनेक वेळा या कंत्राटी भरतीत कोणत्याही प्रकारचं आरक्षण हे लागू नसतं. त्यामुळेच मराठा आरक्षणाचा फायदा हा कंत्राटी भरतीच्या माध्यमातून भरल्या जाणाऱ्या पदांवरती होणार नाहीये किंवा तिथं जागा सुद्धा राखीव या असणार नाहीये. आता येतो तो 10वा आणि शेवटचा प्रश्न, 10% आरक्षणाला कोणाचा पाठिंबा आणि कोणाचा विरोध आहे? तर आता सरकारने दिलेल्या आरक्षणाचं स्वागत करतो, पण आमचं हक्काचं आरक्षण आम्हाला पाहिजे. हरकतीचा विषय पुढे करून एवढ्या मोठ्या समाजाचा अपमान करायचा हे बरोबर नाहीये असं म्हणत आम्ही वेळ दिलाय, संयम ठेवलाय. हरकतींसाठी तुमच्याकडे यंत्रणा आहे आणि उद्या 21 फेब्रुवारीला 12 वाजता अंतरवली सराटीत निर्णायक बैठक आहे. या बैठकीत आंदोलनाची दिशा ठरणार आहे अशी सूचक प्रतिक्रिया मनोज जरांगे पाटील यांनी दिली आहे. यासोबतच त्यांनी आता उपचार घेणं सुद्धा बंद केलंय. दुसरीकडे मराठा समाजाला टिकणारं आरक्षण मिळावं यासाठी आधी मराठा समाज मागास असल्याचं सिद्ध करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी शासनानं राज्य मागासवर्ग आयोग गठीत करून मराठा समाज मागास असल्याचं सिद्ध करावं ही मागणी घेऊन मी गेल्या 2 वर्षांपासून पाठपुरावा करत होतो. शासनाने ही मागणी मान्य करत मराठा समाजाच्या मागासलेपणाचं सर्वेक्षण करून मराठा समाजाला आरक्षण लागू केलं. याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज्य सरकारचं विशेष आभार आणि कौतुक. अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करून हे आरक्षण न्यायालयात टिकवण्याची जबाबदारी शासनाने कटाक्षाने पार पाडावी असं संभाजीराजे छत्रपती यांनी म्हटले. तर आतापर्यंत 2 वेळा आरक्षण दिलं पण ते टिकू शकलेलं नाहीये. हे फसवं सरकार आहे आणि पुन्हा एकदा सरकारनं समाजाची फसगत केली. 10% आरक्षण देत असताना याला ठोस आधार नाहीये अशी प्रतिक्रिया विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांनी दिली आहे. या संदर्भात राज ठाकरेंनी सुद्धा आपलं मत व्यक्त केलंय की मराठा आरक्षण विधेयक मंजूर झालं याचा आनंदच आहे, मात्र मराठा समाजाने जागरूक राहावं. निवडणुकीच्या तोंडावरती सरकारकडून तोंडाला पाणी पुसण्याचा प्रयत्न केला जातोय असं ठाकरेंनी म्हटलंय. या सगळ्या संदर्भात गुणरत्न सदावर्ते यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. हे आरक्षण एका मराठा कार्यकर्त्याने लिहिलेल्या अहवालावर दिलेलं आहे, ते कायद्याच्या आधारे टिकणार नाहीये. याला लवकरच हायकोर्टात आपण आव्हान देणार आहोत. राज्यात आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली आहे. मराठा आरक्षणामुळे खुल्या गटातल्या विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. मराठा समाज हा कोणत्याही अनुषंगानं मागास नाहीये अशी प्रतिक्रिया गुणरत्न सदावर्ते यांनी देत या आरक्षणाला कोर्टामध्ये चॅलेंज करणार आहे असं म्हटलंय. तर ही होती तुम्हाला पडलेल्या 10 प्रश्नांची सोपी उत्तरं. तुम्हाला मराठा आरक्षणासंदर्भात आणखी काही प्रश्न पडलेत का किंवा या संदर्भात तुमच्याकडे आणखी काही माहिती आहे का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.